असा विचार करू शकत आहे आपण कि प्रत्येक वेळा चढणार आहे त्या आठवड्यात काय घडलंय आणि काही काही गोष्टी खरं म्हणजे मला पर्सनली न घेता मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या पर्स्पेक्टिव्ह मधून आमची टीमचा तसं विचार करते की लोक काय विचार करतात लोकांचे काय प्रश्न असतात असं नेहमी असू शकत नाही की हे सगळे प्रश्न माझे स्वतःचे आहेत पण बऱ्याच वेळा असं असतं की त्यावेळेस महाराष्ट्र काय विचार करतोय रिएक्शन काय काय आणि काय गोष्ट विचारले पाहिजेत पण नेहमीच असं होत नाही कधी कधी इन्फॉट माझ्या मनातल्या काही गोष्टी असतील त्या सुद्धा त्यावेळेस निघतात आणि त्या काही म्हणजे सुखद असतील काही रागा पण असू शकतात पण ते मी आता असं सांगू शकतात नाही की मी कसं रिॲक्ट करेन कारण काही त्यावेळेस पण मी प्लॅन करून गेलो होतो या सीझन मध्ये सुद्धा मी क्लाइम आहे थँक यू अजून एक प्रश्न आहे सर जे गेल्या वर्षी काही स्पर्धकांनी आपल्या स्वतःचा नाव हवं किंवा टी व्ही आपण दिसवा म्हणून त्यांच्यापेक्षा सिनियर कलाकारांना किंवा त्यांच्यापेक्षा सिनियर कंटेस्टंटला त्याचा आपण सुद्धा केला पण या सगळ्या सिच्युएशन जर या वर्षी सुद्धा अशी घडली किंवा अशा एखाद्या काही प्रसंग आला की ज्याच्यामुळे खूपच विचित्र आम्हाला बघायला वाटत किंवा टी व्हीवर दिसेल तर या गोष्टीकडे रितेश बुक पोस्ट कशा पद्धतीने

तुषारी गाणे सेलिब्रिटी गटामधून तुम्हाला जर बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एक आठवडा राहायची संधी मिळाली तर तुमचा गेम प्लॅन कसा असणार आहे आणि अजून एक प्रश्न आहे बिग इज अ सिक्स मध्ये कंटेस्ट कंटेस्टंट साठी शॉकिंग फॅक्टर कोणता असणार आहे शॉकिंग फॅक्टर जरी आता सांगितलं तर ते कंटेस्टन्स प्रिपेअर होऊन तो दो shocking factors जो आए तो त्यार अपडेट त्यार वैसे तो बोला trial अरे shocking factors नहीं जाहिर हैं यानि पहला प्रश्न तो होता कि बॉस का एक अटला बोला रायसी संधि भी आगे संधि तुमसा केम का क्या शामिल तो होस्ट भगोनी थके बाद थैंक यू फैंस

आणि मी जेव्हा जातो लहान मुलान मला बिग बॉस पण म्हणतात मला माझं नाव बिग बॉस बिग बॉस बिग बॉस तर वाटत की आ, एक नवीन ओळख ह्या शो न सुद्धा मला दिलेली आहे त्या त्यासाठी शोचा अत्यंत आभारी आहे पण दुसरा प्रश्न काय तुमचा अपेक्षा असं म्हणाल होत दर तर प्रत्येक शो नंतर असे बरेचसे ऑनलाईन वर लाईव्ह रिव्ह्यूज करतात आणि कधी कधी मला वाटतं की हे हा तर वाय काय चालला तुमचा रिव्ह्यू कारण एवढे इम्पॉर्ट असतात तुम्ही या बाळातली भावना आहे एक इमोशन आहे आणि तेच त्याच इमोशनमुळे बरेचशे लोक जे आहेत ते एवढे इमोशनली इन्व्हेस्ट असतात आणि मला वाटतं की ते या शोचं ह्या शोची विक्री आहे की प्रत्येक

ये हमी इंकॉर्परेट के लिए आया इधर आपसे शो में दे हमी क्या है अब तो आवाज़ जैसा लगे से तेज़ रुचित करना है और उसको तो परीक्षा करना क्या है बनाए से ऐसे क्या गुणधर्य है एप्पल करी करी अभी मारने से बचते हैं दोस्त कहाँ पर इधर सर प्रेमना सरकार डिजिटल स्टैंडिंग बना पर वो वो बहुत सुपता आ

त्यांच्या शोच्या फिराले मध्ये झाले म्हणून त्यांचा पाठिंबा साथ प्रेम हे नेहमीच माझ्या बरोबर आणि बिग बाईक मिळणार बाईक आहेत किरण में मावर जाना शेष कई सारे रियलिटी शोज इंक्लूडिंग बिग बॉस में सेलिब्रिटी कपल पार्टिसिपेट करते हैं तो कभी आपको और जेनी मेरा को मौका मिले फिर चाहे बिग बॉस में हो आने वाले समय में या फिर कोई रियलिटी शो में इसका अपनी लव केमिस्ट्री या अपना इक्वेशन ऐसे रियलिटी कपल कभी दिखाना चाहेंगे या कोई मौका मिले तो अगर उनके पास बजट हो इक्वेशन की बात कर रहे हैं कपल

फॉर्चुनेटली वो बातें ऑडियंस से पहुंचती नहीं है इसलिए ऑडियंसिस उन्हें अप्रिशिएट नहीं कर पाती पर जब कभी भी कोई कपल्स टीवी पर जाते हैं तो उन्हें मुझे लगता है कि पता होता है कि थिंग्स मॉडर्न थिंग तो बहुत सारी चीजें होती है जो नहीं पता बोलना चाहते बहुत सारी चीज़ें होती है जो चलाना चाहते बोलना चाहते इसलिए वो शो पर दिखाई देता है बट आई थिंक वी नीड टू रियली गिव इट टू द चैनल्स फॉर लॉट ऑफ थिंग्स रियलीफ थिंग कि जो चीजें वो नहीं दिखाते पता है कि ये टीआरपी लगेगी पता है एक्साइटिंग है, है, शॉकिंग पर कई भी, कई भी भी बार आगे दिखाना चाहिए हमें लगता है कि चैलेंज शायदों के बारे में रिस्पेक्ट नहीं करती है एक्सपोर्ट करना ऐसा नहीं होता आ, बहुत सारी चीजें हैं जब

Because I need both our private properties. I am special partner. If I came, that is <laughs> made guys, rest in without very dish my bad sons, Jamie to be boy, I am associate sponsor society. Thank you so much, thank you guys. We have a gentleman like you, also. It's a sponsor now with a people partner. Thank you so much.